नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 ऑगस्ट शुक्रवारी आहे श्रावण अमावस्या आणि हिलाच पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. पण या पिठोरी अमावस्येचं नेमकं महत्त्व काय आहे, याची काही पौराणिक कथा आहे का, या दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो, या दिवशी आपण काय करावं, या संपूर्ण गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पिठोरी अमावस्या ही हिंदू धर्मामध्ये एक महत्त्वाची तिथी मानली जाते. ही महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर भारतात साजरी केली जाते. ही अमावस्या श्रावण किंवा भाद्रपद यांच्यामध्ये येते आणि ही जी पिठोरी अमावस्या आहे ती मुलांसाठी साजरी केली जाते. म्हणजेच काय तर आई आणि मुलांच्या नात्याशी ती जोडलेली आहे. वैज्ञानिक पंचांगानुसार ही तिथी आईने आपल्या मुलांचे आरोग्य आणि दीर्घायुष्य समृद्धीसाठी व्रत आणि पूजा करण्याचे तिथी म्हणून ओळखली जाते. आता यंदा 2025मध्ये ही तिथी 22 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. जरी उदय तिथीनुसार ती 23 ऑगस्टला असणार आहे. सर्वात आधी पिठोरी अमावस्येची तिथी आणि महत्त्व जाणून घेऊयात. वैदिक पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. आता पिठोरी अमावस्या सुरू होण्याची योग्य वेळ आहे 22 ऑगस्ट 2025 दुपारी 11 वाजून 27 मिनिटांनी आणि अमावस्या तिथी समाप्त होण्याची वेळ आहे 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी ही अमावस्या समाप्त होणार आहे. वैदिक पंचांगानुसार अमावस्या तिथी साजरी करण्याची ही तारीख आहे, कारण सूर्योदयाची ती वेळ आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी ही तिथी जी आहे ती 22 ऑगस्टलाच साजरी केली जाणार आहे, कारण तिथी ही जी आहे ती दुपारी सुरू होते आणि प्रदोष मुहूर्त जो असतो तो संध्याकाळी असतो. आता बघा, प्रदोष मुहूर्त जो आहे तो 22 ऑगस्ट रोजी आहे, म्हणून संध्याकाळी 6 वाजून 23 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 6 मिनिटांपर्यंत या काळात स्नान, दान, तसेच पूजा करण्याला विशेष महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. काही ठिकाणी ब्रह्ममुहूर्तात सकाळी स्नान करण्यासाठी महत्त्व दिले गेले आहे. आता बघा, इतर मुहूर्त बघायला गेले तर ब्रह्ममुहूर्तात पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत उठून स्नान करणं आणि सूर्याला अर्घ्य देणं शुभ मानलं जातं. आता बघूया पिठोरी अमावस्या याचं महत्त्व. पिठोरी अमावस्या ही आईने आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आणि सद्बुद्धीसाठी करतात. पिठोरी हा शब्द पीठ यावरून आलेला आहे, कारण पारंपरिक पद्धतीने पिठापासून 64 देवींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी पितरांचं तर्पण, दान आणि स्मरण केलं जातं. याला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीनी भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कहाणी सांगितली. या व्रतामुळे आईला बुद्धिवान, भाग्यशाली आणि दीर्घायुषी असलेला पुत्राची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. तसेच जीवनात शांती, समृद्धी आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात असे म्हटलं जातं. शिवाय हे जे व्रत आहे ते मुलांचे आरोग्य, शिक्षण आणि दीर्घायुष्यासाठी केले जाते. गर्भवती महिलांसाठी हे विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी केलेले व्रत हे कर्जमुक्ती, पापनाश आणि अडकलेल्या कामामध्ये यश मिळवून देते असंही सांगितलं जातं. एवढंच नाही तर काही भागामध्ये पोळा अमावस्या देखील म्हटलं जातं. त्यामध्ये बैल आणि शेतीची पूजा केली जाते. उत्तर भारतात पुष्यग्रही अमावस्या म्हणून पौष बैलपोळा करण्याची प्रथा आहे. एवढंच नाही तर पितृदोष असणाऱ्यांना विवाहातील अडथळे तसेच समस्या दूर करण्यासाठी हा दिवस उपयुक्त मानला जातो. या दिवशी केलेलं दान आणि पूजा हे ग्रहदोष जे आहेत ते दूर करतात अशी मान्यता आहे. तर बघा, पिठोरी अमावस्येची एक कथा आहे. असं म्हणतात की एकदा भगवान इंद्रांची पत्नी संतान नसल्याने दुःखी होती. तेव्हा पार्वतीने तिला पिठोरी अमावस्येची माहिती दिली. पार्वती देवी म्हणाल्या की या दिवशी पिठापासून देवींच्या मूर्ती बनवून पूजा केल्यास संतान प्राप्ती होते. या दिवशी 64 योगिनींची पिठापासून मूर्ती तयार करून पूजा करण्याची प्रथा आहे आणि कुटुंब सौख्य राहण्यासाठी आणि सौख्य नांदण्यासाठी ही प्रथा सांगितली जाते. देवी पार्वतीने सांगितल्याप्रमाणे इंद्राच्या पत्नीने सचीने हे व्रत केलं आणि तिला बलशाली पुत्र प्राप्त झाला. ही अमावस्या आईला मुलांच्या संरक्षणासाठी प्रेरणा देते. काही कथांनुसार अन्नमाता गर्भवती झाली आणि धान्याच्या शेतात दूध भरलं. यामुळेच कृषी समृद्धीची प्रथाही सुरू झाली अशी मान्यता आहे. आता बघा, पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी विशेष उपाय करावेत असे सांगितलं जातं. तर बघा, त्या पिठोरी अमावस्यामध्ये विशेष उपायांमध्ये हा सगळ्यात पहिला उपाय आहे, तो देखील आपण जाणून घेऊया. गंगा स्नान किंवा मग घरगुती स्नानाचा. या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करणे विशेष महत्त्व मानले जाते. जर हे शक्य नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करावं. यामुळे पापनाशक आणि इतर समस्या देखील दूर होतात. या दिवशी पुरुषांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पितरांचं तर्पण करावं, पिंडदान श्राद्ध करावं, त्यांच्या नावाने अन्नदान करावं. यामुळे पितृदोषापासून मुक्तता मिळते असं सांगितलं जातं. शिवाय पितरांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. तर एवढंच नाही, देवीच्या पूजेमध्ये 64 देवींची मूर्ती पिठापासून बनवून त्यांची पूजा करणं, त्यात सप्तमातृकांची पूजा करणं, त्यात ब्राह्मणी, वैष्णवी, माहेश्वरी इत्यादी योगिनींची पूजा करावी. विवाहित महिलांनी नवीन वस्त्र आणि दागिने घालून देवी पार्वतीची पूजा केल्याने हे जे आहे त्याचे लाभ आपल्याला अत्यंत मोठ्या प्रमाणावरती मिळतात. तसेच या दिवशी शिवपूजेला देखील विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. गरजूंना ज्ञान दान करावं, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि पिंपळाला प्रदक्षिणा करावी. तसेच आईने मुलांसाठी ग्रहशांती करावी आणि कोश गोळा करून पूजा करावी. यामुळे अनेक लाभ होतात. तसेच या दिवशी भगवद्गीतेचं पठण करावं. तसेच बघा, बैलांची पूजा करावी. पोळ्यासारखा सण आपण जसा साजरा करतो तसा साजरा करायचा. आता बघा, पितरांना दहीभात ठेवून विशेष असं त्यांची पूजा करावी, तर यामुळे अत्यंत लाभ होतात. बघा, प्रत्येकाच्या भागामध्ये प्रथा ह्या वेगवेगळ्या असतात, तर प्रत्येकाने आपल्या भागातील प्रथेनुसार ही पूजा विधी जी आहे किंवा पिठोरी अमावस्या आहे ती साजरी करायची आहे. परंतु या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे आपण आता पाहणार आहोत. तर बघा, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्याला अर्घ्य द्या. त्यानंतर बघा, पवित्र नदीमध्ये किंवा गंगेमध्ये स्नान करावं, पितरांचं श्राद्ध, तर्पण, पिंडदान करावं. तसेच देवी दुर्गा, देवी पार्वती आणि सप्तमातांची पूजा करावी, 64 योगिनींची पूजा करावी, गरजूंना अन्न वस्त्र दान करावे, पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमणा करावी, भगवद्गीतेचं पठण करावं, तसेच शिवमंत्राचा जप करावा आणि गरजूंना भोजन द्यावं. मग या दिवशी काय करू नये? तर बघा, या दिवशी वाईट सवयी, अशुद्ध आचरण किंवा मग नकारात्मक विचार करू नये.
शेतात जाणं टाळावं. कारण बघा, हा जो सण आहे तो बैलपोळा म्हणून देखील साजरा केला जातो आणि बैलांना विश्राम देण्यासाठी बैलांची पूजा करा, पुरणपोळी खाऊ घाला, तसेच व्रत तोडू नये, तसेच तामसिक पदार्थ खाऊ नये, पितरांचा अपमान होईल असं काहीही करू नये, जसं की घरामध्ये वाद करणं, कलह करणं हे टाळावं. हे सगळे उपाय आणि नियम पाळल्यास पिठोरी अमावस्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच आशीर्वाद देईल. तुमच्या भागामध्ये पिठोरी अमावस्या कोणत्या नावाने साजरी करतात आणि ही अमावस्या साजरी करण्याची पद्धत काय आहे हे नक्की तुम्ही मला कमेंट.